5 मिनिटं आपण महाराजांचा जप घेऊ. स्वामी समर्थ महाराजांचा. सगळ्यांनी दत्तछंद या चॅनलवर सहभागी व्हावं. आपले जवान, आपले सैनिक हे सीमेवर देशासाठी लढत आहेत आणि त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, भारत मातेच्या आरोग्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, कारण प्रत्येक लढाऊ सैनिक जवान कोणाचा तरी मुलगा आहे, कोणाचा तरी नवरा आहे, कोणाचा तरी बाप आहे, तर ते सुखरूप घरी यावेत हीच महाराजांची प्रार्थना आहे. महाराज, दत्त महाराज, स्वामी महाराज त्यांना सुखरूप ठेवत, त्यांची रक्षा करोत, हीच महाराजांचरणी प्रार्थना आहे. तर त्यांच्या आरोग्यासाठी आपण रोज रात्री 9:30 वाजता ही सेवा, सामूहिक सेवा घेत आहोत. रामरक्षा स्तोत्र आपण पठण करणार आहोत. मोजून 10 ते 15 मिनिटं लागतील, जास्त वेळ लागणार नाही. एकदाच रामरक्षा स्तोत्र पठण करणार आहोत. ज्यांना कोणाला सेवा घ्यायची असेल त्यांनी मला मेसेज करावा व्हॉट्सअपला आणि किंवा या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हला खाली कमेंटमध्ये सांगा की मला लाईव्ह सेवा घ्यायची आहे, त्याला आपण जॉईन करून घेऊ त्या सेवेकराला आणि आपण लाईव्ह सेवा रोज घेऊ. आता 21 वेळा महाराजांचा आपण जप घेऊ आणि मग रामरक्षा स्तोत्र चालू करू. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त. सगळ्यांचं यूट्यूब चॅनल दत्त छंद या चॅनलवर स्वागत आहे. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे नवनाथ पारायणाबद्दल माहिती, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला सर्वांना मिळेल. अवश्य सबस्क्राईब करा. आपण सैनिकांसाठी आवाज येत असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करा, आवाज येत असेल तर सांगा हो येतोय म्हणून.
सेवा कोणाला घ्यायची असेल उद्यापासून तर अवश्य घेऊ शकता. या कमेंटमध्ये मला सांगा मला सेवा घ्यायची आहे. आपण लाईव्ह संपल्यावर मला या व्हिडिओच्या लाईव्हला कमेंट करा लाईव्ह झाल्यावर की मला उद्यापासून सेवा घ्यायची आहे. ज्यांना घ्यायची आहे आपण त्यांना सामील करून घेऊ. रामरक्षा पठण आपण त्यांच्यासाठी करणार आहोत, सैनिकांसाठी, आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आपण रामरक्षा पठण एक वेळा आजपासून रात्री 9:30 वाजता रोज चालू करणार आहोत. आपण काही बॉर्डरवर लढायला जाऊ शकत नाही प्रत्यक्ष, पण त्यांचं आरोग्य, त्यांची काय म्हणतात, त्यांना पाठबळ मिळावं आणि त्यांना ताकद मिळावी यासाठी आपण रामरक्षेचं पठण चालू करत आहोत. तर आपण रामरक्षा चालू करूयात. सगळ्यांनी अवश्य आपल्या आपल्या परीने घरी रामरक्षा म्हणावी. तुम्हाला माझ्याबरोबर बसायचं असेल तर बसू शकता रामरक्षा म्हणायला, म्हणजे तेवढीच सेवा वाढेल. आणि महाराजांना विनंती करा, स्वामी महाराजांना, की त्यांना सुखरूप ठेवा आणि हे युद्ध लवकरात लवकर संपुष्टात येऊन सर्व सुरळीत होऊ देत आणि सर्व सगळीकडे शांतता पसरू देत. श्री रामरक्षा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीता रामचंद्रो देवता, अनुष्टुप्छन्दः, सीता शक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकं, श्री रामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः. अथ ध्यानं. दादा जानुबाहुं तुतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदल स्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामां कारुणसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं तततमूर्तामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा निलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणद्रुबाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतं भजं विभुं. रामरक्षां पठेत् प्राज्ञां पापघ्नीं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयो दिशः पातु विश्वामित्रप्रियाशुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दिता स्कन्धो दिव्यायुधः पातु भुजो भग्नेशकार्मुका करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटिः पातु शक्तिनी हनुमत्प्रभु गुरुरुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी शतकृतः पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणशीतः पातु रामो कुलं वपुः. एतां रामो बलोपेतां रक्षायां सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्.
पातालभूतलव्योम चारण छद्मचरणः न दृष्टमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः। रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरण नरो न लिप्यते पापैर्भुक्तिमुक्तिं च विन्दति। जगज्जैत्रेकमन्त्रेण रामनाम्नान्विरक्षितं यः कण्ठे धारय तस्य करस्थः सर्वसिद्धयः। वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहतज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवानित्या स्वप्ने राम रक्षामि मामरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमानः प्रभु। तरुणरूपसंपन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजिनाम्बरो फलमूलाशिनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथो सत्यो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्ठां रक्षः कुलनिहान्तारो त्रायतां नो रघुत्तमो। आत्तसज्जविनुषविशास्पृशा वक्षाय शुगनिसङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छतां। सन्नद्धः कौची खड्गी चापबाणो दुर्विवा गच्छन्मरुतस्माकं रामः पातु स लक्ष्मणः। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणः चरुबली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः। वेदान्तो वेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् प्रमेय पराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवासं सुवन्ति नाम बिर्दर्वरन्ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पते नमः। श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम। श्रीरामचंद्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणो वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणो वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणो शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुर्ज्ञानं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये।
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. पूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमुनिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचर चमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरान्ये. इति श्री बुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. शं भवतु श्रीरस्तु. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शं भवतु श्रीरस्तु. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. जय श्रीराम. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा ही महाराजांचरणी रुजू करतो. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कोणाला सेवा घ्यायची असेल उद्यापासून तर मला आता हे लाईव्ह संपल्यावर कमेंटमध्ये सेवा घ्यायची असेल तर सांगा. आपण त्या सेवेकराला रुजू करून घेऊ. उद्यापासून 9:30 वाजता रात्री रोज सेवा असणार आहे रामरक्षेची. सैनिकांना, जवानांना सगळ्यांचं आरोग्य बरं, सर्वांचं आरोग्य चांगलं राहू देत हीच दत्त महाराजांचरणी, स्वामी महाराजांचरणी प्रार्थना आहे. तर झालेली सेवा ही महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.